नमस्कार, मी डी आर गायकवाड, tarankit न्यूज आपलं स्वागत आहे सर्वांचं. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून लोक स्वराज्य आंदोलनचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रामचंद्र भरांडे साहेब अ, आमरण उपोषण करत आहेत. आपण आणि गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी प्राध्यापक रामचंद्र भरांडे साहेब यांनी या ठिकाणी अ, मागणी करत आहेत आणि प्रामुख्याने जे प्रमुख मागणी आहे यामध्ये अबकड वर्गीकरण केलं पाहिजे म्हणून अ, या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि त्यांची अ, प्रकृती जी आहे, तब्येत खालवत चालली आहे, लक्ष दिलं पाहिजे, नाहीतरी जीवाला धोका होऊ शकतो. या ठिकाणी प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन या ठिकाणी तोडगा काढला पाहिजे. याची परिस्थिती आहे. पहा, गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी अ, कुठल्याच प्रकारचं अन्न पाणी नाही आणि त्यांची प्रकृती खालवत चालली आहे वरच्यावर दिवसेंदिवस. अ, जिल्हाधिकारी प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेतली पाहिजे असं या ठिकाणी सर्व समाज बांधवाकडून अ, विनंती आहे. आपण पाहू.
जय भीम, जय लहुजी. मी प्राचार्य पृथ्वीराज पी एन होटाळकर, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान राष्ट्रीय कोषाध्यक्ष. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे आणि या उपोषणाचं कारण म्हणजे अनुसूचित जातीचं अबकड यामध्ये वर्गीकरण करण्यात यावं अशा अनेक मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषण चालू आहे. आज लगातार या उपोषणाचा सातवा दिवस आहे, पण या ठिकाणी शासन दुर्लक्ष करीत आहे. जर समजा या ठिकाणी त्यांच्या जीविताला काही धोका झाला तर या शासन जबाबदार असेल, मग पुन्हा मातंग समाज आणि मागासवर्गीय समाज हा रस्त्यावर उतरेल आणि यानंतर जे काही घटना घडेल याला सर्वस्वी जबाबदार शासन असेल. आणि त्यामुळे मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो की त्यांनी त्वरित यांच्या मागणीची दखल घ्यावी आणि आम्हा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
लोक स्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रामचंद्रजी भरांडे साहेब हे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमध्ये जे मातंग समाज आहे, या मातंग समाजाला आतापर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कसल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही, कुठल्याही प्रकारच्या सवलतीचा त्याचा लाभ भेटलेला नाही. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की बा अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड अशा पद्धतीचं वर्गीकरण करावे आणि त्याच्यामुळे मातंग समाजाच्या कमीत कमी लोकांना, लेकरांना काहीतरी नोकऱ्या लागतील अशा पद्धतीचा उद्देश ठेवून त्यांनी गेल्या सात वर-, सात दिवसापासून झाला आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे करत आहेत. म्हणून सर्व महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजा, मातंग समाजातील बांधवांना माझी आग्रहाची विनंती आहे, त्यांच्या या, अ, आंदोलनाला, त्यांच्या या चळवळीला, त्यांच्या या उपोषणाला सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी जागृत होऊन महाराष्ट्राचा सरकारला जोपर्यंत तुम्ही आपला लढा दाखवत नाही तोपर्यंत सरकार कधी आपली दखल घेत नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्व मातंग समाजाच्या नेत्यांना, या ठिकाणच्या सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या घरातल्या बायांना, बायकांना, लेकरांना घेऊन तुम्ही सगळ्यांनी समोर आलं पाहिजे आणि त्याचा लाभ आपल्याला मिळवून घेतला पाहिजे. आणि महाराष्ट्राचं नेतृत्व सध्या रामचंद्र भरांडे कर-, भरांडे साहेब करत आहेत, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मी दयानंद मोरे, अनुसूचित जाती आश्रमशाळा संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असून पूर्णपणे आमच्या अनुसूचित जाती आश्रमशाळा संघटनेचा पूर्णपणे त्यांच्या आमरण उपोषणाला माझा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि अर्ध्या रात्री ज्या ज्यावेळेस समाजात कुठला अन्याय होईल त्या त्यावेळेस आम्ही समोर येऊ अशा रीतीने मी या ठिकाणी आवाहन करतो आणि महाराष्ट्रातील सर्वातल्या सर्व जनतेला आवाहन करतो, बाया लेकरं बायका सगळेच्या सगळे घ्या आणि जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरत नाही आणि तोपर्यंत तुम्हाला न्याय या देशामध्ये मिळत नाही. आतापर्यंत क्रांतीशिवाय कुठलाही कार्यक्रम घडलेला नाही, म्हणून ज्या ज्या घटना घडल्या या देशामध्ये त्याला क्रांतीचं रूप आलं आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी या स्थानिकला अनेक लोक आहेत, अनेक घरं आहेत. या ठिकाणी कमीत कमी नांदेडमध्ये मातंग समाजाचे हे जवळपास पन्नास हजार घरं असतील. प्रत्येकानं एक माणूस आणि त्याची बायको दोन लेकरं घेऊन आले तिथं कमीत कमी दोन ते तीन लाख लोक इथं उभा ठेव येऊ शकतात आणि एवढे जर लोक आले तर जिल्हाधिकारी त्या ठिकाणी उभा टाकून सरकारला लगेच लगे आपलं जे काय म्हणणं आहे ते लगेच लगेच तात्काळ कळू शकतं आणि आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. म्हणून सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे समाजातील सर्व बांधवांना की त्यांनी त्या उपोषणस्थळी यायला पाहिजे. उद्याच्या ठिकाणी, उद्या सोमवार आहे, या ठिकाणी सर्वांना येऊन कलेक्टरला धारेवर धरलं पाहिजे अशा रीतीनं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय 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 लहुजी, जय
जय लहुजी, जय भीम. मी व्ही जी डोईवाड, लोकस्वराज्य आंदोलन प्रदेश उपाध्यक्ष. एक जुलै दोन हजार चोवीस पासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे साहेब यांनी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यात यावं आणि हा विषय मुंबईमध्ये चालू असलेल्या अधिवेशनाच्या सभागृहामध्ये विषय तारांकित करून समोर पाठवावं अशा प्रकारची मागणी, त्याच्यासोबत काय तत्सम मागण्या आहेत. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाची या ठिकाणी मागणी पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक पदयात्रा, हजारो किलोमीटरच्या पदयात्रा, अनेक प्रचंड रक्त सांडणारे पैकी अधिवेशनावर केलेले मोर्चे, आंदोलन, वेगवेगळे उपोषण, धरणे गेल्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये प्रचंड शासनाच्या दरबारी हजारोच्या संख्येनं सुद्धा सामील होऊन त्यांना हात जोडून विनंती केली की बाबा आम्हाला अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करून एकोणसाठ जातीमध्ये जे एक जातला सोनं तर बाकीचे उपाशी जाती आहेत, वंचित आहेत, लाभापासून प्रचंड वंचित आहेत, या वंचित असलेल्या समूहांना संधी प्राप्त करून द्यावी अशा प्रकारची हात जोडून त्यांना आम्ही साष्टांग दंडवत घातलो. परंतु हे बैमान जातीवाद्याचं सरकार आहे, हरामखोरांचं सरकार आहे, गुंडांचं सरकार आहे. गुंड जेव्हा यांना आदेश करतात, परंतु त्या गुंडांना दोन्ही हाताने खाऊ घालण्याचं काम हे राज्यकर्ते बेईमान सत्ताधारी आणि विरोधी करत आहेत. खऱ्या अर्थानं गोरगरिबांना जो वंचित समूह आहे, न्यायापासून कोसा दूर आहे, अधिकारापासून कोसा दूर आहे, प्रचंड अन्यायग्रस्त आहे आणि या सगळ्या समस्या आपल्या राज्यकर्त्यांनी सोडायला पाहिजे अशा प्रकारचं त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालत असताना सुद्धा हे बेईमान राज्यकर्ते या गोरगरीब जनतेकडे आणि ह्या मागण्याकडे प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष केलेले आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, सगळ्याच पातळीवर तीस वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही तुमच्यासमोर लोकशाही मार्गानं लढाई केलेले आहोत, आंदोलन केलेले आहोत, वेळ प्रसंगी आक्रमकपणाने आंदोलन करून रक्तसुद्धा सांडलेले आहोत, जेल भोगलेले आहोत, तरी तुम्हाला आमच्याबद्दल थोडी सुद्धा कीव आली नाही. बेईमान हो, एका बाजूला मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर शेपूट तुमच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं शिष्टमंडळ आणि विरोधी पक्षाचं सुद्धा शिष्टमंडळ त्यांना दोन्ही दोन्ही हाताने चारवण्यासाठी त्याचे पाय धरतात. परंतु दुसऱ्या बाजूला ओबीसी खऱ्या ओबीसीमध्ये मराठ्यांना घालू नका बाबा, इतरांना टाकू नका म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके सारखे सरांनी सुद्धा आंदोलन केल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांचं शिष्टमंडळ आणि विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ त्यांच्या चरणावर जाऊन नतमस्तक होते की उपोषण मागे घ्या, आम्ही तुमचे सगळे डिमांड्स पूर्ण करू, सगळ्या मागण्या पूर्ण करू. आणि हे एका बाजूला होत असताना एका बाजूला एकोणसाठ जाती असलेला हा दलित समूह, अनुसूचित जातीमधला हा वर्ग लाभवंचित आहे आणि यांना काही लाभ मिळालेला नाही. पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये स्वातंत्र्याच्या या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षे झाले, परंतु पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला जो न्याय मिळाला पाहिजे होता त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, म्हणून पंचवीस ते तीस वर्षापासून आक्रमकतेने लोकशाही मार्गाने साष्टांग दंडवत घालून सुद्धा विनंती करून सुद्धा तुम्ही आम्हाला कसल्याही प्रकारचे न्याय दिले नाहीत. आम्ही आता शेवटची या ठिकाणी मागणी घेऊन बसलेलो आहोत. आमरण उपोषण जर तुम्ही देत नसाल तर आम्ही लोकशाही मार्गाने तुम्हाला विनंती करून इथं आमरण उपोषण आरंभ केलेले आहे. मित्र हो, हा जर तुमची इच्छा असेल आम्ही मरून जावं म्हणून या उपोषणामध्ये शहीद व्हावं ही जर भावना असेल एकनाथ शिंदे सरकारची तर निश्चितच आम्ही या ठिकाणी मरू. पण एकनाथ शिंदे साहेब आणि विरोधी पक्ष नेते, तुम्हाला या ठिकाणी मी चॅलेंज इशारा देऊ शकतो. गेल्या लोकसभेला अभ्यासपूर्ण ज्या ज्या लोकांनी निर्णायक भूमिका घेऊन तुमच्या विरोधामध्ये मतदान करून तुम्हाला चारी मुंड्या चित केल्यानंतर तुम्ही त्यांच्या पायथ्याला जाऊन बसता आणि तुम्हाला आम्ही आज पंच्याहत्तर वर्षापासून मतदान करताना तुम्ही आमच्यावर एवढी बेईमानकीने तुम्ही आम्हाला सावतरतेची वागणूक देता आणि येणाऱ्या काळात लोकशाहीमध्ये आज पन्नास ते साठ लाख लोकसंख्या असलेला हा महाराष्ट्र आहे. आम्ही लोकशाही पद्धतीनं मताच्या माध्यमातून तुम्हाला या सत्तेच्या खुर्चीहून खेचूच, पण तत्पूर्वी महाराष्ट्रभर आक्रमक स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभं करून तुम्हाला या ठिकाणी नाकाबंदी केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात दलित वस्तीमध्ये अर्थात मातंग वस्तीमध्ये तुम्हाला निश्चितच या ठिकाणी प्रवेशबंदी असेल आणि वाटेल त्या आम्ही उभं करून तुम्हाला या ठिकाणी नाकाबंदी केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात दलित वस्तीमध्ये अर्थात मातंग वस्तीमध्ये तुम्हाला निश्चितच या ठिकाणी प्रवेशबंदी असेल आणि वाटेल त्यावेळी वेगवेगळ्या आक्रमक स्वरूपाचं आंदोलन घेऊन आम्ही वेळ प्रसंगी कायदा सुद्धा हातात घ्यायला कमी करणार नाही. जर या कायद्याने जर आम्हाला तुम्ही न्याय देत नसाल तर तो कायदा कशासाठी, कायदा कुणासाठी? आणि आमच्या बापाने कायदा लिहिला म्हणून बैमाना होतो मला त्या सत्तेच्या शासनावर बसण्याची संधी प्राप्त झाली. परंतु तुम्ही आम्ही ज्या बापाने लिहिलेल्या संविधानाचे आम्ही या ठिकाणी लेकरं आहोत, उपाशी लेकरं आहोत, तुम्ही यांना जाणीवपूर्वक अपंग करून मारण्याचं काम करत असाल तर आम्ही सुद्धा तुमची नाकाबंदी करून तुम्हाला या ठिकाणी वेठीस धरल्याशिवाय सोडणार नाही. अशा प्रकारचा मी जाहीर या ठिकाणी तुम्हाला इशारा देऊ इच्छितो. या ठिकाणी थोडक्यात मनोगत थांबवतो. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, भराडे साहब तुम आगे बढ़ो, भराडे साहब तुम आगे बढ़ो. मागणी आमच्या हक्काच्या, मागणी आमच्या हक्काच्या, मागणी आमच्या मान्य करा, मागणी आमच्या मान्य करा. वोट हमारा राज तुम्हारा, वोट हमारा राज तुम्हारा. आवाज दो, आवाज दो. छत्रपती शाहू महाराज की और महात्मा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. हम सब हम सब हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.